रसिक हो, कार्यक्रम करत करत नाशिकला पोचलो होतो आणि जिल्ह्यातल्या कवी लोकांना एकत्रित करून कवी संमेलन घ्यायचं, त्यांच्याकरता एखादी स्पर्धा घ्यायची अशी डोक्यात कल्पना होती. पण तत्पूर्वी सायखेडकर नाट्यगृहातल्या एका कार्यक्रमानंतर एक शिक्षक मला भेटायला आले. नाव पी आर कुलकर्णी. हे शिक्षक म्हणण्यापेक्षा बिटको हायस्कूलचे मुख्याध्यापक होते. ते म्हणले, विसू, आपण या काही कवी लोकांना नाशिकमधल्या एकत्रित करूया आणि त्यांच्याकरता एक कवी गोष्टींचा कार्यक्रम घेऊया. ठीक आहे. मग कवी गोष्टीचा कार्यक्रम आयोजित केला गेला. आता हे पी आर कुलकर्णी म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा कवी होते बरं का. म्हणजे एक ओळ ठरलेली घ्यायची, प्रसिद्ध असलेली, आणि त्याच्या पुढे स्वतःची दुसरी ओळ जोडायची, अशा पद्धतीने त्यांनी बऱ्याच रचना केलेल्या होत्या. रचना म्हणतो मी त्याला, कविता नाही म्हणता येत त्याला. हे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर घरात हसरे तारे असता पाहू कशाला नभाकडे, ही गाजलेली ओळ, आणि त्याच्या पुढे स्वतःची ओळ बरं का. घरात हसरे तारे असता पाहू कशाला नभाकडे, तारांगण घर होण्याआधी करू पाळणा बंद गडे. तारांगण घर होण्याआधी करू पाळणा बंद गडे. अशाच पद्धतीची आणखीन एक ओळ जर सांगायची झाली तर ती अशी, मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. गाजली ओळ. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. पुढची त्यांची ओळ कुलकर्णी सरांची, दाब यंत्राखाली खडीच्या का वृथा मी चेंगरावे. दाब यंत्राखाली खडीच्या का वृथा मी चेंगरावे. अशा पद्धतीनं आपल्या रचना सादर करणारा हा कवी एका शाळेचा मुख्याध्यापक आणि तिथल्या म्हणजे नाशिकच्या कवी लोकांच्या चांगला प्रसिद्ध होता. त्यामुळं त्यांनी निमंत्रित केलेले सगळे कवी त्या दिवशी एकत्रित आलेले होते. त्यामध्ये एक अनघा थत्ते नावाच्या कवयित्री आल्या होत्या. रसिक हो, या अनघा थत्ते म्हणजे नाशिकच्या बी एड कॉलेजवरती मराठी विभाग प्रमुख होत्या, मराठी शिकवत होत्या.
छान कविता करायच्या. त्यांच्या बरोबर आमची गट्टी जमली. अरुणा कुलकर्णी होत्या, थत्ते मॅडम होत्या आणि त्यांच्याबरोबर गट्टी जमल्यानंतर त्यांच्या कविता त्यांनी मला तर दिल्याच, पण विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे अनघा थत्तेंनी मला त्यांचा मुलगा मानलं होतं. मुलाप्रमाणे त्या माझ्यावरती प्रेम करायच्या. पण नाशिक सोडल्यानंतर मात्र त्यांची माझी परत कधीच भेट झाली नाही. त्यांची एक कविता रसिक हो खास आपल्यासाठी. कविता अशी, कवितेचं नाव गतीचं कोडं. गतीचं कोडं. किनाऱ्यावर क्षितिज विसावलं, हे किनाऱ्याचं वात्सल्य का क्षितिजाचा थकवा? किनाऱ्यावर क्षितिज विसावलं, हे किनाऱ्याचं वात्सल्य का क्षितिजाचा थकवा? असा प्रश्न पडलेला एक प्रवासी चालतच राहिला कोसच्या कोस. असा प्रश्न पडलेला एक प्रवासी चालतच राहिला कोसच्या कोस. चाललेल्या प्रवाशाला थांबवावं का क्षितिजालाच तिकडं पाठवावं? चाललेल्या प्रवाशाला थांबवावं का क्षितिजालाच तिकडं पाठवावं? असा प्रश्न पडलेला तो किनारा पसरतच राहिला ओसच्या ओस. असा प्रश्न पडलेला तो किनारा पसरतच राहिला ओसच्या ओस. आणि मग दोघांनाही पडलं गतीचं कोडं. दोघांनाही पडलं गतीचं कोडं आणि आणि किनारा पसरतच राहिला ओसच्या ओस, प्रवासी चालतच राहिला कोसच्या कोस. किनारा पसरतच राहिला ओसच्या ओस, प्रवासी चालतच राहिला कोसच्या कोस. एक वैशिष्ट्यपूर्ण वेगळ्या पद्धतीची कविता म्हणून मुद्दाम रसिको आपल्यासाठी सादर केली आहे. आवडली असेलच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि महत्वाची गोष्ट, पहिल्यांदाच पाहत असाल उमा विश्व पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.